अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी, तुम्ही पाहताय महिमा स्वामींचा. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. चला तर मग आज आपण पाहणार आहोत, असंख्य प्रयत्न करूनही संतान प्राप्ती होत नाही, संतान सुख मिळत नाही, तर त्यासाठी शंभर टक्के गुण देणारा हा एक सोपे उपाय. मासिक धर्म थांबल्याचा शेवटचा दिवस, यालाच आपण ऋतुकाल म्हणतो. त्यानंतर आठ, दहा, बारा, चौदा आणि सोळाव्या रात्री गर्भधारणेमुळे पुत्र तथा सात, नऊ, अकरा, तेरा आणि पंधराव्या रात्रीच्या गर्भधारणामुळे कन्या जन्म घेते. चौथ्या रात्रीच्या गर्भामुळे झालेला पुत्र अल्पायू आणि दरिद्री होतो. पाचव्या रात्रीच्या गर्भामुळे जन्म घेतलेली कन्या भविष्यात फक्त मुलींनाच जन्म देईल. सहाव्या रात्रीच्या गर्भामुळे मध्यम आयूचा पुत्र जन्म घेईल. सातव्या रात्रीच्या गर्भामुळे जन्म होणारी कन्या वांझ होईल. आठव्या रात्रीच्या गर्भामुळे जन्म घेतलेला बालक ऐश्वर्यशाली असेल. नवव्या रात्रीच्या गर्भामुळे ऐश्वर्यशालिनी मुलीचा जन्म होतो. दहाव्या रात्रीच्या गर्भामुळे चतुर्पुत्राचा जन्म होतो. तर अकराव्या रात्रीच्या गर्भामुळे चरित्रहीन मुलीचा जन्म होतो. बाराव्या रात्रीच्या गर्भामुळे पुरुषोत्तम पुत्र जन्म घेतो.
तेराव्या रात्रीच्या गर्भामुळे वर्णसंकर पुत्री जन्म घेते. चौदाव्या रात्रीच्या गर्भामुळे उत्तम पुत्राचा जन्म होतो. पंधराव्या रात्रीच्या गर्भामुळे सौभाग्यवती पुत्री जन्म घेते.
तर सोळाव्या रात्रीच्या गर्भधारणेमुळे सर्वगुण संपन्न असा पुत्र जन्म घेतो. त्याचप्रमाणे खूप प्रयत्न करूनही संतान प्राप्ती होत नाही तेव्हा करा हे एक हजार एक टक्के फळ मिळणारे उपाय. श्रावण नक्षत्रात काळ्या एरंडाचे मूळ प्राप्त करून ते कमरेला बांधणाऱ्या स्त्रीला लवकरच बालसुख प्राप्त होते. जर महिलेने रविवारी पुष्य नक्षत्रात मदारचे मूळ आपल्या कमरेला बांधले तर तिला लवकरच मुलाचे सुख मिळते. वडाच्या पत्त्यावर कुंकुमने स्वस्तिक बनवा आणि त्यावर थोड्या अक्षता आणि सुपारी ठेवून देवीच्या मंदिराला अर्पण करा. हा उपाय केल्यास लवकरच संतान सुख मिळते. जेव्हा सर्व प्रयत्न करूनही तुमचे आई होण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा कोणत्याही शुभ वेळेत कमरेमध्ये पिवळी कवडी बांधा. हा उपाय केल्याने मूल होण्यात येणारे अडथळे दूर होतील आणि लवकरच तुम्हाला संतान प्राप्ती होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.